उमेदवार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज आज दिनांक दोन एप्रिल रोजी दाखल करण्यात आला आहे यावेळी मंत्री गुलाबराव पाटील आमदार राजेंद्र शिंगणे भाजपा आमदार संजय कुटे भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार आकाश फोंडकर आमदार श्वेता महाले आमदार संजय गायकवाड व आमदार वसंत खंडेलवाल तसेच भाजपा नेते राजेंद्र गोडे यांच्यासह महायुती घटक पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते महायुतीचे प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील भाजपाचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी बंड करत अपक्ष व भाजपा पक्षाचा अर्ज दाखल केला आहे या अगोदरच बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी देखील अपक्ष अर्ज दाखल केला आहे यामुळे युतीत ही बंडाळी झाली आहे या दोन्ही उमेदवारांना शमवण्यासाठी भाजपाकडून तसेच शिवसेनेकडून काय प्रयत्न केले जातात हे बघावे लागणार आहे या बंडखोरांनी उमेदवारी मागे न घेतल्यास महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांची मोठी डोकेदुखी वाढणार आहे हे निश्चित झालेले आहेत दोन अपक्ष उमेदवार मैदानात निवडणूक होणार या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर मागच्या काळामध्ये सुद्धा प्रतापराव जाधव यांची तीन वेळेस भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी विजय हॅट्रिक झालेली आहे आणि त्यावेळेचे त्यांचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते शिंगणे साहेब आज ते सुद्धा आमच्या बरोबर वर आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत की ही लढाई ही तुल्यबळ लढत होईल एकतर्फी हा आमचा विजय होणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे भाजपाचे भाजपाकडून दाखल केलेला आहे काही पदाधिकारी उपस्थित होते आज भेटून गेले पण विजयराजांनाही त्यांची अवकात दिसून जाईल की आपली अवकात किती आहे आपल्या ते भरलेले आहेत हे भरलेले इकडे बाजूलाच भरलेले आहे त्यामुळे आमच्या माणसाने फॉर्म भरलाय तो उद्या कोणी फॉर्म चुकू नये काही होऊ नये म्हणून वरतून आदेश आल्यामुळे तो फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म मागे होणार आहे काही दबाव नाही होते या ठिकाणी संजीव भाऊ आमदार होते पुन्हा आमदार होतील आणि भविष्यामध्ये त्यांचं वय पाहिलं तर अजून लंबेरियस का घोडा आहे भागेगा आज या ठिकाणी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी माझा नामांकन अर्ज आज सर्व जिल्ह्यातील महायुतीचे नेते बाहेरून आलेले महाराष्ट्र राज्याचे मंत्री आमचे गुलाबराव पाटील सर्व महायुतीचे सा आमदार विधानपरिषदेचे आमदार विधानसभेचे आमदार सर्वांच्या आणि सर्व पक्षांचे प्रमुख जिल्हाध्यक्ष वगैरे या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज माझा महायुतीचा नामांकन अर्ज दाखल केलेला आहे विजयरा शिंदे यांनी देखील भाजप काल आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यांची काही नाराजी होती काही त्यांच्यासोबत बोलणं झालं आहे का चर्चा झाली नाही मला ते रात्री उशिरा माहीत झालं आज अर्ज भरण्याची गडबड होती चर्चा होईल आणि त्यांनी काही अर्ज भरलेला असेल तर निश्चितच वरिष्ठ पातळीवरून महायुतीचे नेते त्यांच्याशी चर्चा करतील अभ्यासही करतील पण तसं काही अडचण येणार नाही कारण की महायुतीमध्ये जागाचं वाटप झालेलं आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेच्या वाटेला आलेला आहे आणि शिवसेना पक्षाचा अधिकृत फॉर्म आज माझ्या अर्जासोबत जोडलेला आहे भाजपाकडून भाजपाचे ते लोकसभा प्रभारी आहेत आणि त्यांचा फोटो नसतो त्यांना विश्वासात घेतलं जात नाही अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांनी केला नाही तो त्यांचा झालेला गैरसमज होता आजचं जे जनरल बुलढाण्याचं अर्ज भरणार बॅनर आहे त्याच्यावर सगळ्यांचे फोटो टाकण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे पूर्वीचे जे मेळावे झालेले होते ते विधानसभेचे मेळावे होते आणि ते विधानसभेच्या आमदारांनी आयोजित केलेले होते कारण की या मतदारसंघामध्ये आपले सहाही विधानसभेचे आमदार हे महायुतीचे आहेत आणि ते महायुतीच्या आमदारांनी मेळावे आयोजित केलेले होते आणि म्हणून लिमिटेड मतदारसंघापुरतेच त्या ठिकाणी फोटो वापरतात शिंदेचा दबाव टाकण्याचा प्रयत्न नाही असं काही वाटत नाही आपली लढत आता हे आठ तारखेचे विड्रॉल झाल्यानंतर सांगू कोणाकोणाचे अर्ज राहतात लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची गालरी। प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज ला एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा